समाधानी कसे राहावे यावर स्वतः भगवंताने काय उत्तर दिले नक्की ऐका ज्याच्या घरात समाधान तेथे मी आहे मनुष्य मला भेटला की तो सुखी किती आहे हे मी पाहतो त्याच्या इतर गोष्टी मी पाहत नाही पण तुम्ही त्याची श्रीमंती विद्या मान यावरून तो सुखी आहे की नाही हे ठरवता भगवंता वाचून मनुष्य कसा सुखी होईल लोकांना श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो लोकांना विद्वान आवडतो तर मला अडाणी आवडतो असे माझे सगळे जगाच्या उलट आहे पण म्हणूनच जगाच्या उलट माझ्याजवळ समाधान आहे समाधान कशात आणि कुठे आहे याचा मी शोध लावला मी समाधानरूपी आहे ज्याच्या घरात समाधान आहे तिथे मी आहे जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होतात मी अत्यंत समाधानी आहे तसे तुम्ही सुद्धा अत्यंत समाधानी राहा की झाले आजपर्यंत मी एकच साधन केले कुणाचे मन दुखवले नाही आणि एका नामावाचून दुसऱ्या कशाचीही आठवण घेवली नाही माझ्याजवळ काय आहे ते सांगा विद्या नाही पैसा नाही किंवा कला नाही पण सर्वावर मी अत्यंत निष्कपट प्रेम करतो त्यामुळे लोकांना मी हवा असा वाटतो आणि त्यांना माझा आधार वाटतो जगाचा स्वभाव मला पक्का माहीत आहे म्हणून आजपर्यंत मला कोण काय म्हणतो हे मी पाहिले नाही मी त्याला काय सांगायचे एवढेच मी पाहिले माझे सांगणे ऐकल्यानंतर पुन्हा तुम्ही ऐकायला येता याची तीन कारणे असू शकतील एक म्हणजे मला चांगले सांगता आले नसेल दुसरे तुम्हाला ते समजले नसेल किंवा तिसरे सांगितलेले तुम्ही विसरला असाल तुम्ही माझ्याशी अगदी स्वाभाविक रीतीने बोलावे आपण आपल्या घरातल्या माणसांशी जसे बोलतो तसे अगदी आपलेपणाने माझ्याशी बोलावे पण माझ्याशी कुणी कसाही आणि काहीही बोलला तरी मला जे सांगायचे तेच मी त्याला सांगत असतो मी एखाद्याला सांगत असताना याने माझे ऐकले तर याचे कल्याण होईल असे आपोआपच माझ्या मनात येते माझे जो ऐकेल त्याचे खास कल्याण होईल याची मला खात्री असते पण कल्याण म्हणजे प्रपंचातील सुधारणा नसून आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानी राहणे होय माझ्या माणसाच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असे नाही पण त्याचा प्रपंच त्याच्या परमार्थाचा प्राण घेईल इतकी मी मदत करणार नाही अशी केली नाही तर तो, तो रडेल त्याची माझ्यावरची श्रद्धा थोडी कमी होईल पण तो जगेल हे मात्र निश्चित होईल आणि जगल्यावर आज ना उद्या तो नाम घेईलच रोगी मेल्यानंतर त्याला औषध देऊन काय उपयोग आहे मी एकदा बीज पेरून ठेवतो आज ना उद्या त्याचे झाड झाल्याशिवाय राहणार नाही यावरून एकच बोध वजन आजपर्यंत मी नामाशिवाय दुसरे काहीच सांगितलेले नाही जो मला भेटायला येतो त्याच्या तोंडातून नाम आले पाहिजे एवढीच इच्छा थोडक्यात कायतरी या सर्व जीवनाचा सार फक्त आणि फक्त नाम आहे तुम्हाला बाकी काही करता आले नाही तरी चालेल पण आपले कर्तव्य हे प्रामाणिकरित्या करून फक्त आणि फक्त देवाचं नामस्मरण करायचं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील रामकृष्ण हरी